नमस्कार, मी वैशाली कवडे. 339 धावांचं लक्ष्य आणि भारताच्या महिला संघासमोर जगातील सर्वात बलाढ्य संघ ऑस्ट्रेलिया. पण त्या दिवशी मैदानावर काहीतरी वेगळंच घडणार होतं. DY Patil स्टेडियमचा प्रत्येक कोपरा भरला होता. हजारो प्रेक्षक, हातात तिरंगा, डोळ्यात आशा आणि मनात प्रश्न. पुन्हा एकदा आपलं अंतिम फेरीतलं स्वप्न अपुरं राहणार आहे का? सगळ्यांना वाटलं ही मॅच आपल्या हातातून जाईल, कारण समोर होतं 7 वेळा विश्वविजेते असलेले ऑस्ट्रेलिया आणि आपल्या संघाचं स्कोअरबोर्डवर होतं फक्त 59 रन आणि 2 विकेट. स्मृती मानधना आधीच परतली होती. मैदानावर शांतता पसरली होती. पण त्या शांततेतून पुढं आली एक मुलगी, मनानं सिंहासारखी धाडसी आणि मुंबईतील वांद्र्याच्या गल्लीतून एका छोट्या मैदानावर बॅट फिरवत मोठं स्वप्न पाहणारी Jemima Hrodrigues. तिचं नाव घेतल्यावर आज संपूर्ण देश उभा राहतो. पण त्या क्षणी ती फक्त स्वतःशी म्हणाली की आज मी घाबरणार नाही, आज मी खेळणार नाही, लढणार आहे.
We spoke about in dressing room that this is our ground. We can't let anyone come and take whatever they want from it. This is our home. We want to dominate here and we just want to play good cricket.
कारण त्या क्षणापासून मैदानावर फक्त एकच गोष्ट दिसत होती, ती म्हणजे बॉल, बॅट आणि एका मुंबईकर मुलीचा जिद्दीचा झंकार. आणि पुढच्या काही तासात तिनं जगातील सर्वात मोठं लक्ष्य गाठून दाखवलं आणि भारतीय महिला क्रिकेटच्या इतिहासात सोन्याचं पान कोरलं. तीच मुंबई, तेच वांद्रे, पण यावेळी त्या गल्लीतून निघालेली मुलगी भारताचा अभिमान बनली. मुंबईच्या पश्चिमेला वसलेलं एक गजबजलेलं उपनगर वांद्रे. तिथं एक मध्यमवर्गीय कुटुंबात 5 सप्टेंबर 2000ला जन्मली जेमिमा. शाळा Saint Joseph Convent High School, Vandre. मैदान घरापासून काही पावलावरच असलेलं वांद्र्याचं छोटं ग्राउंड आणि दादरचं शिवाजी पार्क. तिचे वडील इव्हान रॉड्रिग्स स्वतः कोच होते आणि शाळेतील मुलींना क्रिकेट शिकवत असत. घरात बॅट बॉल आणि क्रिकेटची भाषा चालायची. आई अलिशा संगीत शिक्षक होत्या, पण जेव्हा मुलगी मैदानावर उतरायची तेव्हा त्या बाजूला उभ्या असायच्या. वयाच्या फक्त 7व्या वर्षी जेमिनानं वडिलांना म्हटलं होतं की डॅड, मला 6 मारायचा आहे, बॉल बाहेर जायला पाहिजे. आणि मग सुरू झाला तिचा पंगा, मुलांच्या बरोबर खेळण्याचा, त्यांच्याशी स्पर्धा करण्याचा आणि स्वतःला सिद्ध करण्याचा.
वांद्र्याच्या गल्ल्यात मुलं म्हणायची, ती मुलगी आहे, तिला बॉल देऊ नका. पण जेमिमाला त्या गोष्टीत मजा वाटायची. ती म्हणायची, दे बॉल, बघ काय करते मी. ती जेव्हा मुलांच्या टीममध्ये खेळायची तेव्हा बहुतेक वेळा सर्वात जास्त धावा तीच करत असे. शिवाजी पार्क, MIG club, अजून कितीतरी ग्राउंड्स तिच्या बालपणीची साक्षीदार आहेत. 10व्या वर्षी ती मुलांच्या टीममध्ये निवडली गेली. 14व्या वर्षी मुंबईच्या अंडर 19 टीमची कॅप्टन बनली. 15व्या वर्षी भारतासाठी पदार्पण केलं. 2018 World Cup पूर्वीच जेमिमा रॉड्रिग्सचं नाव सगळ्यांच्या तोंडी आलं. तिचं बॅटिंग म्हणजे स्टाईल, टायमिंग आणि आत्मविश्वासाचा मिलाफ होय. ती बघायला शांत वाटते, पण बॅट हातात आली की संपूर्ण गेम बदलते. 2019मध्ये तिनं केलं पहिलं इंटरनॅशनल शतक, पण नंतर काही काळ ती संघातून बाहेर पडली. त्या काळात ती म्हणाली होती, क्रिकेट माझ्याकडून गेलं नाही, पण मी स्वतःला पुन्हा शोधायला शिकले. 2023मध्ये वुमन्स प्रीमियर लीग आली आणि जेमिमानं दिल्ली कॅपिटल्समधून धडाकेबाज कामगिरी केली. ती म्हणाली, WPLमुळे आम्हाला नवा अनुभव आणि आत्मविश्वास मिळाला. आता आम्ही घाबरत नाही, आम्ही स्वप्न पाहतो. तिच्या बॅटिंगमध्ये आता एक वेगळी चमक दिसू लागली. ती एक लीडर बनली होती, फक्त संघासाठी नाही तर भारतातील हजारो मुलींसाठी. आणि मग आला तो दिवस, ऑस्ट्रेलियाविरुद्ध World Cup सेमीफायनल. 339 धावांचं लक्ष्य म्हणजे अशक्य वाटणारं काम. भारतीय संघाचं 2 विकेट्सवर 59 धावांवर संकट. स्मृती मानधना बाद, स्टेडियमवर सन्नाटा. तेवढ्याच मैदानात उतरली जेमिमा. तिच्या चेहऱ्यावर कोणताही दबाव नव्हता, फक्त शांत आत्मविश्वास होता. ती म्हणाली, मी वांद्र्यातल्या गल्लीत 100 वेळा अशा परिस्थितीत खेळले, इथंही फक्त बॉल बघायचा आणि फटका मारायचा. तिच्या साथीला कॅप्टन हरमनप्रीत कौर. दोघींनी मिळून 167 धावांची भागीदारी केली. बॉल डावीकडे उजवीकडे उडत राहिला आणि भारताचा स्कोअर हळूहळू इतिहासाच्या दिशेनं सरकत राहिला. 134 चेंडूत नाबाद 127, 14 चौकार. ती थकली होती, पण पाय थांबले नाही. प्रत्येक शॉटनंतर ती गुडघ्यावर बसायची, थकव्यानं नाही तर भावनेनं. कमेंट्री बॉक्समधून आवाज आला, "This is not just a knock, it's a statement." आणि भारतानं 339 धावांचं अशक्य लक्ष्य पार केलं. महिला क्रिकेटच्या इतिहासातील सर्वात मोठी धावसंख्या चेस करत भारत फायनलमध्ये पोहोचला आणि जेमिमानं जगाला दाखवलं की वांद्र्यातील मुलगी काय करू शकते. मॅच संपली. जेमिमा आणि हरमनप्रीत दोघींच्या डोळ्यात अश्रू. तिथं फक्त विजय नव्हता, तिथं 7 वर्षाचा संघर्ष, निराशा आणि विश्वासाचं फलित होतं. ती म्हणाली, मी फक्त बॅट चालवली नाही, माझं हृदय मैदानावर ठेवलं. आज वांद्र्याच्या रस्त्यावर जेव्हा मुलं बॅट घेऊन उभी राहतात तेव्हा त्यांच्यातली एखादी जेमिमा पुन्हा स्वप्न पाहते.
तीच मुंबई, तेच वांद्रे, पण आता त्या गल्ल्यांमधून भारताचं भविष्य निघतंय. जेमिमा रॉड्रिग्सनं दाखवलं की तुमचा आकार नाही, तुमचं धैर्य ठरवतं तुम्ही किती मोठं होऊ शकता. जर ही कहाणी तुम्हाला प्रेरणादायी वाटली असेल तर हा व्हिडिओ शेअर करा, कारण मुंबईच्या वांद्र्याच्या या मुलीनं लिहिलंय भारतीय क्रिकेटचं नवं पान.